नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus YouTube चॅनलवर. आज आपण पोलीस भरतीकरिता अत्यंत महत्त्वाचा प्रश्न संच पाहणार आहोत. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक 1, पुणे जिल्ह्यात किती तालुके आहेत? पर्याय ए 14, पर्याय बी 15, पर्याय सी 16, पर्याय डी 17. प्रश्न क्रमांक 1, पुणे जिल्ह्यात किती तालुके आहेत? पर्याय ए 14, पर्याय बी 15, पर्याय सी 16, पर्याय डी 16. त्याचं उत्तर आहे 14 तालुके आहेत. पुणे शहर, हवेली, खेड, शिरूर, दौंड, आंबेगाव, जुन्नर, बारामती, इंदापूर, पुरंदर, भोर, मुळशी आणि मावळ हे पुणे जिल्ह्यातील तालुक्याचे नावे आहेत. प्रश्न क्रमांक 2, भारताचे क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? भारताचे क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? त्याचं उत्तर आहे 32,87,263 चौरस किलोमीटर. प्रश्न क्रमांक 3, माउंट एव्हरेस्ट शिखराची उंची किती मीटर आहे? पर्याय ए 3456.9, पर्याय बी 5432.8, पर्याय सी 8848.8, पर्याय डी 9854.7 मीटरमध्ये आहे. माउंट एव्हरेस्ट शिखराची उंची किती मीटर आहे? सर्व पर्याय मीटरमध्ये आहेत. त्याचं उत्तर आहे 8848.8 चौरस मीटर. 8848.8 मीटर उंची मीटर आहे. प्रश्न क्रमांक 4, भारतातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? भारतातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? पर्याय गंगा, पर्याय बी गोदावरी, पर्याय सी इंद्रायणी, पर्याय डी नर्मदा.
प्रश्न क्रमांक 4, भारतातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? पर्याय गंगा, पर्याय बी गोदावरी, पर्याय सी इंद्रायणी, पर्याय डी नर्मदा. उत्तर आहे पर्याय डी नर्मदा. प्रश्न क्रमांक 5, महाराष्ट्रात कोणत्या दिवसापासून मान्सूनला सुरुवात होते? पर्याय 7 जून, पर्याय बी 8 जून, पर्याय सी 9 जून, पर्याय डी 10 जून. प्रश्न क्रमांक 5, महाराष्ट्रात कोणत्या दिवसापासून मान्सूनला सुरुवात होते? पर्याय 7 जून, पर्याय बी 8 जून, पर्याय सी 9 जून, पर्याय डी 10 जून. त्याचे उत्तर आहे 7 जून. प्रश्न क्रमांक 6, भारतातील सर्वात जास्त लांबीचा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक किती आहे? पर्याय ए 6, पर्याय बी 7, पर्याय सी 10, पर्याय डी 261. भारतातील सर्वात जास्त लांबीचा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक किती आहे? पर्याय ए 6, पर्याय बी 7, पर्याय सी 10, पर्याय डी 261. त्याचं उत्तर आहे 7 क्रमांक. बी पर्याय बरोबर आहे. भारतातील सर्वात जास्त लांबीचा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 7 आहे. प्रश्न क्रमांक 7, जायकवाडी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय छत्रपती संभाजीनगर, पर्याय बी नागपूर, पर्याय सी भंडारा, पर्याय डी पुणे. प्रश्न क्रमांक 7, जायकवाडी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय छत्रपती संभाजीनगर, पर्याय बी नागपूर, पर्याय सी भंडारा, पर्याय डी पुणे. उत्तर आहे पर्याय ए छत्रपती संभाजीनगर. प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी कोणता पदार्थ धातू सदृश्य आहे? पर्याय ए जस्त, पर्याय बी शिसे, पर्याय सी बोरॉन, पर्याय डी हायड्रोजन. प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी कोणता पदार्थ धातू सदृश्य आहे? पर्याय ए जस्त, पर्याय बी शिसे, पर्याय सी बोरॉन, पर्याय डी हायड्रोजन. उत्तर आहे पर्याय सी बोरॉन. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी मोडकसागर हे धरण कोणत्या नदीवर आहे? पर्याय ए तानसा, पर्याय बी भातसा, पर्याय सी वैतरणा, पर्याय डी गोदावरी. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी मोडकसागर हे धरण कोणत्या नदीवर आहे? पर्याय ए तानसा, पर्याय बी भातसा, पर्याय सी वैतरणा, पर्याय डी गोदावरी. त्याचे उत्तर आहे पर्याय सी वैतरणा.
प्रश्न क्रमांक 10, मसुरी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए उत्तर प्रदेश, पर्याय बी पश्चिम बंगाल, पर्याय सी उत्तराखंड, पर्याय डी हिमाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक 10, मसुरी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए उत्तर प्रदेश, पर्याय बी पश्चिम बंगाल, पर्याय सी उत्तराखंड, पर्याय डी हिमाचल प्रदेश. त्याचे उत्तर आहे पर्याय सी उत्तराखंड. प्रश्न क्रमांक 11, राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव काय आहे? पर्याय ए कुसुमाग्रज, पर्याय बी गोविंदाग्रज, पर्याय सी केशवसुत, पर्याय डी केशव कुमार. प्रश्न क्रमांक 11, राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव काय आहे? पर्याय ए कुसुमाग्रज, पर्याय बी गोविंदाग्रज, पर्याय सी केशवसुत, पर्याय डी केशव कुमार. त्याचे उत्तर आहे पर्याय बी गोविंदाग्रज. प्रश्न क्रमांक 12, दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला? पर्याय ए लोकमान्य टिळक, पर्याय बी चित्तरंजन दास, पर्याय C doctor APJ Abdul Kalam, पर्याय डी कार्ल मार्क्स. प्रश्न क्रमांक 12, दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला? पर्याय ए लोकमान्य टिळक, पर्याय बी चित्तरंजन दास, पर्याय C doctor APJ Abdul Kalam, पर्याय डी कार्ल मार्क्स. उत्तर आहे डी कार्ल मार्क्स. प्रश्न क्रमांक 13, नॅशनल डिफेन्स अकॅडमी कोठे आहे? पर्याय ए दिल्ली, पर्याय बी डेहराडून, पर्याय सी मद्रास, पर्याय डी पुणे. प्रश्न क्रमांक 13, नॅशनल डिफेन्स अकॅडमी कोठे आहे? पर्याय ए दिल्ली, पर्याय बी डेहराडून, पर्याय सी मद्रास, पर्याय डी पुणे. त्याचे उत्तर आहे पर्याय डी पुणे. प्रश्न क्रमांक 14, श्रीनगर शहर कोणत्या नदी काठावर वसलेले आहे? पर्याय ए रावी, पर्याय बी चिनाब, पर्याय सी झेलम, पर्याय डी ब्रह्मपुत्रा. प्रश्न क्रमांक 14, श्रीनगर शहर कोणत्या नदी काठावर वसलेले आहे? पर्याय ए रावी नदी, पर्याय बी चिनाब नदी, पर्याय सी झेलम नदी, पर्याय डी ब्रह्मपुत्रा नदी. त्याचे उत्तर आहे पर्याय सी झेलम नदी. प्रश्न क्रमांक 15, राष्ट्रीय विकास परिषदेची स्थापना कधी झाली? पर्याय ए 4 मार्च 1949, पर्याय बी 15 मे 1950, पर्याय सी 17 जून 1952, पर्याय डी 6 ऑगस्ट 1952.
प्रश्न क्रमांक 15, राष्ट्रीय विकास परिषदेची स्थापना कधी झाली? पर्याय ए 4 मार्च 1949, पर्याय बी 15 मे 1950, पर्याय सी 17 जून 1952, पर्याय डी 6 ऑगस्ट 1952. त्याचं उत्तर आहे 6 ऑगस्ट 1952. पर्याय डी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 16, काजीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए बिहार, पर्याय बी आसाम, पर्याय सी मेघालय, पर्याय डी पश्चिम बंगाल. प्रश्न क्रमांक 16, काजीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? पर्याय बिहार, पर्याय बी आसाम, पर्याय सी मेघालय, पर्याय डी पश्चिम बंगाल. त्याचं उत्तर आहे आसाम. पर्याय बी बरोबर आहे, आसाम. प्रश्न क्रमांक 17, खालीलपैकी कोणत्या नदीला कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायिनी म्हणतात? पर्याय ए कृष्णा नदी, पर्याय बी वारणा नदी, पर्याय सी पंचगंगा नदी, पर्याय डी वेदगंगा नदी. प्रश्न क्रमांक 17, खालीलपैकी कोणत्या नदीला कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायिनी म्हणतात? पर्याय ए कृष्णा नदी, पर्याय बी वारणा नदी, पर्याय सी पंचगंगा नदी, पर्याय डी वेदगंगा नदी. त्याचं उत्तर आहे पंचगंगा नदी. प्रश्न क्रमांक 18, कोणत्या व्हाईसरॉयचा कालखंड हा भारतीय राष्ट्रवादाच्या उदयाचा कालखंड म्हणून ओळखला जातो? पर्याय ए लॉर्ड लिटन, पर्याय बी लॉर्ड रिपन, पर्याय सी लॉर्ड मेयो, पर्याय डी लॉर्ड कर्झन. प्रश्न क्रमांक 18, कोणत्या व्हाईसरॉयचा कालखंड हा भारतीय राष्ट्रवादाच्या उदयाचा कालखंड म्हणून ओळखला जातो? पर्याय ए लॉर्ड लिटन, पर्याय बी लॉर्ड रिपन, पर्याय सी लॉर्ड मेयो, पर्याय डी लॉर्ड कर्झन. तर याचं उत्तर आहे लॉर्ड लिटन. पर्याय ए बरोबर आहे, लॉर्ड लिटन. प्रश्न क्रमांक 19, लाळ ग्रंथीच्या किती जोड्या असतात? पर्याय ए 2, पर्याय बी 3, पर्याय सी 4, पर्याय डी 5. प्रश्न क्रमांक 19, लाळ ग्रंथीच्या किती जोड्या असतात? पर्याय ए 2, पर्याय बी 3, पर्याय सी 4, पर्याय डी 5. तर याचं उत्तर आहे 3, पर्याय बी 3. प्रश्न क्रमांक 20, वसईचा तह कोणत्या वर्षी घडून आला? पर्याय ए 1802, पर्याय बी 1808, पर्याय सी 1858, पर्याय डी 1879.
प्रश्न क्रमांक 20, वसईचा तह कोणत्या वर्षी घडून आला? पर्याय ए 1802, पर्याय बी 1808, पर्याय सी 1858, पर्याय डी 1879. तर याचं उत्तर आहे पर्याय ए 1802. प्रश्न क्रमांक 21, चंद्रपूर जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना आहे? पर्याय ए घुगुस, पर्याय बी वरोरा, पर्याय सी भद्रावती, पर्याय डी बल्लारपूर. प्रश्न क्रमांक 21, चंद्रपूर जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना आहे? पर्याय ए घुगुस, पर्याय बी वरोरा, पर्याय सी भद्रावती, पर्याय डी बल्लारपूर. त्याचं उत्तर आहे पर्याय सी भद्रावती. प्रश्न क्रमांक 22, भारतीय नागरिकत्व कायदा केव्हा बनवण्यात आला? पर्याय ए 1951, पर्याय बी 1955, पर्याय सी 1978, पर्याय डी 1987. प्रश्न क्रमांक 22, भारतीय नागरिकत्व कायदा केव्हा बनविण्यात आला? पर्याय ए 1951, पर्याय बी 1955, पर्याय सी 1978, पर्याय डी 1987. त्याचं उत्तर आहे पर्याय बी 1955. प्रश्न क्रमांक 23, दुधाची शुद्धता मोजणारे उपकरण खालीलपैकी कोणते आहे? पर्याय ए थर्मामीटर, पर्याय बी लॅक्टोमीटर, पर्याय सी ग्लुकोमीटर, पर्याय डी सेंटीमीटर. प्रश्न क्रमांक 23, दुधाची शुद्धता मोजणारे उपकरण खालीलपैकी कोणते आहे? पर्याय ए थर्मामीटर, पर्याय बी लॅक्टोमीटर, पर्याय सी ग्लुकोमीटर, पर्याय डी सेंटीमीटर. तर याचं उत्तर आहे पर्याय बी लॅक्टोमीटर. प्रश्न क्रमांक 24, खालीलपैकी कोणास भारतरत्न पुरस्कार मिळालेला नाही? पर्याय ए महात्मा गांधी, पर्याय बी लता मंगेशकर, पर्याय सी डॉक्टर अब्दुल कलाम, पर्याय डी पंडित भीमसेन जोशी. प्रश्न क्रमांक 24, खालीलपैकी कोणास भारतरत्न पुरस्कार मिळालेला नाही? पर्याय ए महात्मा गांधी, पर्याय बी लता मंगेशकर, पर्याय सी डॉक्टर अब्दुल कलाम, डी पंडित भीमसेन जोशी. त्याचं उत्तर आहे ए महात्मा गांधी. महात्मा गांधी यांना भारतरत्न पुरस्कार मिळालेला नाही. प्रश्न क्रमांक 25, तृतीय पंथीयासाठी धोरण जाहीर करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? पर्याय ए केरळ, पर्याय बी महाराष्ट्र, पर्याय सी कर्नाटक, पर्याय डी आंध्र प्रदेश.
प्रश्न क्रमांक 25, तृतीय पंथीयासाठी धोरण जाहीर करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? पर्याय ए केरळ, पर्याय बी महाराष्ट्र, पर्याय सी कर्नाटक, पर्याय डी आंध्र प्रदेश. तर याचं उत्तर आहे पर्याय ए केरळ. प्रश्न क्रमांक 26, महाराष्ट्रातील प्रसिद्ध सेवाग्राम आश्रम असलेला कोणत्या जिल्ह्यात आहे? महाराष्ट्रातील प्रसिद्ध सेवाग्राम आश्रम कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय ए अमरावती, पर्याय बी वर्धा, पर्याय सी नागपूर, पर्याय डी चंद्रपूर. प्रश्न क्रमांक 26, महाराष्ट्रातील प्रसिद्ध सेवाग्राम आश्रम कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय ए अमरावती, पर्याय बी वर्धा, पर्याय सी नागपूर, पर्याय डी चंद्रपूर. त्याचं उत्तर आहे पर्याय बी वर्धा. प्रश्न क्रमांक 27, भारतात केंद्रशासित प्रदेशाची संख्या किती आहे? पर्याय ए 5, पर्याय बी 6, पर्याय सी 8, पर्याय डी 9. प्रश्न क्रमांक 27, भारतातील केंद्रशासित प्रदेशाची संख्या किती आहे? पर्याय ए 5, पर्याय बी 6, पर्याय सी 8, पर्याय डी 9. त्याचं उत्तर आहे पर्याय सी 8. वारंवार विचारले जाणारे काही वाक्यप्रचार आहेत, ते आपण पाहू. हात ओला करणे अर्थ आहे फायदा होणे. बोळ्याने दूध पिणे बुद्धीही नसणे. मिशीवर ताव मारणे बढाई मारणे. बोल लावणे दोष देणे. मात्रा चालणे योग्य परिणाम होणे. श्री गणेशा करणे आरंभ करणे सुरुवात करणे. दाढी धरणे विलवणी करणे. नजरेत भरणे उठून दिसणे. नजर करणे भेटवस्तू देणे. नाक ठेचणे लक्ष उतरवणे. पाणी सोडणे आशा सोडणे. पाण्यात पाहणे अत्यंत द्वेष करणे. पाठ दाखवणे पळून जाणे. पोटात शिरणे मर्जी संपादन करणे. 14वे रत्न दाखविणे मार देणे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या अभ्यास करणाऱ्या मित्रांना लिंक शेअर करा, व्हिडिओ शेअर करा.